घर देता का घर? नाही ना? कोणी घर देता का रे घर? एका तुफानाला कोणी घर देता का? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसांच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून डोंगरा डोंगरात हिंडतय. जिथून कोणी उठवणार नाही तशी जागा धुंडतय. कोणी घर देता का रे घर? काय रे बाबानो, खरंच सांगतो बाबानो, तुफान आता थकून गेलंय. डोंगर दऱ्यात, झाडा झुडपात अर्ध अधिक तुटून गेलंय. समुद्राच्या लाटांवरती, वणव्याच्या जाळावरती सेब झुंजा घेऊन घेऊन तुफान आता थकलंय. जळके तुटके पंख पालवीत खुरडत खुरडत उडतंय. खरंच सांगतो बाबानो, तुफानाला तुफानपणच नडतंय रे. ए अरे कोणी घर देता का रे घर? एका तुफानाला कोणी घर देता का? तुफानाला महाल नको, राजवाड्याचा सेट नको, पदवी नको, हार नको, थैलीमधली भेट नको. हवं एक लहान घर पंख मिटून पडण्यासाठी, हवी एक आराम खुर्ची तुफानाला बसण्यासाठी. आणि बरं का, एक तुळशी वृंदावन हवं मागच्या अंगणात सरकारांसाठी. सरकार सरकार कसं जगायचं सरकार? अरे कोणी घर देता का रे घर? एका तुफानाला कोणी घर देता का? धन्यवाद.